पावसाळ्यात अनेक लोक धबधबे किंवा धरणाच्या ठिकाणी भेट देत असतात, पण अशा ठिकाणी भेट देत असताना अनेकदा लोक आपल्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करत असतात आणि स्वतःचा जीव धोक्यात घालत असतात. रविवारी लोणावळ्यात भुशी डॅमजवळ एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची घटना ताजी असताना आणखी एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली येथे एका तरुणाने धबधब्यात उडी मारली आणि जोरदार पाण्यामध्ये तो वाहून गेला. हा तरुण अद्याप बेपत्ता असून त्याचा शोध सुरू आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. स्वप्नील दावडे असं या तरुणाचं नाव आहे. स्वप्नील जिममधील बत्तीस लोकांच्या ग्रुपबरोबर शनिवारी ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅलीला येथे आला होता. दरम्यान स्वप्नीलने उंचावरून धबधब्यात उडी मारली, पण पाण्याच्या प्रवाहात तो अडकला आणि वाहून गेला. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ॲट the rate Siraj Nurani नावाच्या खात्यावरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये स्वप्नील धबधब्यात उडी मारताना दिसतोय. पाण्याचा जोरदार प्रवाहामध्ये तो अडकतोय. त्यानंतर धबधब्याच्या बाजूला असलेल्या खडकांना पकडण्याचा तो प्रयत्न करत असतो, मात्र पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो वाहून जाताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. त्याचा तातडीने शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र अजून तो अद्याप बेपत्ता आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.